सर्वांग सुंदर अशा सोहळ्यास उपस्थित असलेले सगळे मान्यवर आणि खास नवनीत ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व मान्यवर, खूप चांगल्या पद्धतीने आजचा हा सोहळा साजरा होतोय. म्हणजे खरं तर प्रत्येक व्यक्तिमत्वाचा, म्हणजे समाजामध्ये जी लोक चांगलं काम करतात त्यांचे असे सोहळे साजरं होणं गरजेचं असतं. कारण ही अशी माणसं वर्षभर काम करतात, लोकांसाठी राबतात, अडीअडचणींना मदत करतात आणि वर्षातून असा एक दिवस असतो की तो दिवस त्यांचा असतो. आणि म्हणून त्यांचं कौतुक होणं, त्यांना शुभेच्छा देणं, त्यांच्या कार्यक्रमांना उपस्थित राहणं हे खूप गरजेचं असतं. खरं तर ही समाजाची संपत्ती असते, ती आपण सांभाळली पाहिजे, जोपासली पाहिजे. आणि म्हणूनच आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात, मला खरंच तुमचंही कौतुक वाटतं आणि नवनीतजी तुमचंही कौतुक वाटतं की तुम्ही माणसं खूप चांगल्या पद्धतीने कमावली आहे. माणसं कशी कमवावी, माणसं कशी सांभाळावी आणि योग्य ठिकाणी योग्य प्रकारे ती कशी कामाला लावावी हे आपल्याला शिवचरित्रामधून अभ्यासायला मिळतं. मी खरं तर एक छोटीशी गोष्ट सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांची. एक दिवस शिवाजी महाराज घोड्यावरनं रपेट करत असताना, त्यांच्या मुलखामध्ये दौड करत असताना काही मुलं त्यांचं कला कौशल्य दाखवत होती. एक छोटासा खेळ होता. तो खेळ असा होता की एक मुलगा डोळ्याला पट्टी बांधून हातात काठी घेऊन काही अंतरावर उभ्या असलेल्या मुलाच्या डोक्यावर एक चकतीसारखं, म्हणजे रुपयाच्या नाण्यासारखं एक दगड ठेवून ती दगड केसालाही धक्का न लागता तो ती उडवत होता. म्हणजे काठी गरगर फिरवत यायचं, केसालाही धक्का न लागू देता ती चकती उडवायची. हे सगळं पाहून छत्रपती शिवाजी महाराज भारावून गेले. त्यांनी बघितलं, बराच वेळ बघत राहिले आणि त्यानंतर ते त्या गुराख्यांकडे गेले आणि त्यांनी सांगितले, हा तुमचा कोणता खेळ आहे? त्यांनी सांगितलं, खेळ वगैरे काही नाही आहे, आम्ही हा टाइमपास म्हणून करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांना नवल वाटलं की एवढ्या चांगल्या पद्धतीने ही पोरं कुठलंही प्रशिक्षण न घेता कसं शिकू शकतात. त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्या सैन्यात भरती होता का?
आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये त्यावेळेस भरती व्हायला कुणीही तयार असायचं. म्हणजे त्यावेळेस सैन्यामध्ये भरती होणं म्हणजे मरायला जाणं या मारायला जाणं. म्हणजे मरायला आपण जाऊ, एक तर कोणाला तरी मारायला जाऊ, एवढ्या चांगल्या पद्धतीची संधी ही पोरं सोडायला तयार नव्हती. आणि त्यातला जो मुलगा होता डोळ्याला पट्टी बांधून ती चकती उडवणारा, तो मुलगा खास करून शिवाजी महाराजांनी आपल्या जवळ ठेवला, सैन्यामध्ये भरती करून घेतला आणि त्याला प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. बऱ्याच वर्ष उलटली. त्या मुलाने अनेकदा सांगितलं की आपल्याला इथे बोलवलंय, प्रशिक्षण दिलं गेलंय, पण जेव्हा जेव्हा युद्ध होतं, जेव्हा जेव्हा सैन्य हल्ला करतात तेव्हा मात्र मला बोलवलं जात नाही, मला काही सांगितलं जात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर ही बाब गेली. त्यांनी सांगितलं की आपल्याकडे ती सिस्टीम नाही आहे, प्रत्येकाचा वापर योग्य ठिकाणी आपल्याला करायचा असतो, योग्य वेळ आली की आपण त्याला बोलवू. ती वेळ होती अफजल खानाच्या भेटीची. म्हणजे अफजल खान आले आणि त्यांनी सांगितलं की छत्रपतींनी भेटायला यावं. आता भेटायला जायचं आहे त्यावेळेस कोणाला घेऊन जावं या विचारात छत्रपती महाराजांची जी काही मंडळी होती, अष्टप्रधान मंडळ होतं, ते विचारत होतं. आणि त्याच वेळेस छत्रपतींनी सांगितलं की त्या मुलाला बोलवून आणा, माझा बॉडीगार्ड म्हणून, माझा अंगरक्षक म्हणून त्याला बरोबर घेऊन जायचं आहे. सगळेजण आश्चर्यचकित झाले की एक गुराख्याचा पोरगा न्हावी समाजाचा, आणि त्याला अफजल खानाच्या भेटीच्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज बरोबर नेणार आहेत. मात्र छत्रपतींना त्याच्यातली गुण माहीत होते, तो काय करू शकतो याची कल्पना त्याला होती आणि म्हणून छत्रपतींनी त्यांना बरोबर घेतलं. अफजल खानाच्या भेटीचा प्रसंग सगळ्यांना माहिती आहे. अफजल खानाचा कोथळा काढला जातो, काही अंतरावर सय्यद बंडा उभा आहे. सय्यद बंडा हातातील दानपट्टा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांवर चालून येतो. तो वार करणार एवढ्यात हवेतल्या हवेत सय्यद बंडाचा हात मुळापासून उखडला जातो आणि तो वार करणारा जो मुलगा होता तो म्हणजे जीवा महाला. जेवढ्या ताकदीने सय्यद बंडा आला त्याच्यापेक्षा कितीतरी ताकदीने हवेतल्या हवेत दानपट्टा फिरवत सय्यद बंडाचा हात कापला गेला. जर जीवा महाला नसता तर त्यावेळेस छत्रपतींचा घात झाला असता. आणि तेव्हापासून आजपर्यंत जगभराच्या इतिहासामध्ये सांगितलं जात आहे की आपल्याला माणसं ओळखता आली पाहिजेत, निरखता आली पाहिजे, ती पारखता आली पाहिजेत, आपल्याला ती जोपासता आली पाहिजे, जवळ ठेवता आली पाहिजेत आणि वेळ प्रसंगी त्यांना कामाला लावलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी ते गुण हेरून ज्या पद्धतीने आपलं स्वराज्य उभारलं त्याच पद्धतीने किंबहुना त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने जर आजच्या तरुणांमध्ये जी प्रेरणा आहे ती घेऊन जर जडणघडण करता आली तर आपल्यालाही चांगल्या प्रकारे समस्यांना वाचा फोडता येईल. ज्या मान्यवरांनी भाषणं केली, नवनीत ठाकरे यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त केली, खरं तर नवनीत ठाकरे तुम्हाला ते खूप सोपं आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांना माणसं जोडली गेली, ती मरायलाही तयार होती, मारायलाही तयार होती, त्याच पद्धतीची सगळी तरुणाई ही तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या जवळ आहे. फक्त त्यांचा योग्य प्रकारे वापर करता आला पाहिजे. निलेश गंधे साहेबांनी सांगितलं की तुमचं सरकार आहे, सत्ताधारी आहात, हा रस्ता झाला पाहिजे, या रस्त्यासाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. आमचं काय झालं की आम्ही प्रत्येकजण एकमेकांकडनं अपेक्षा करतो. म्हणजे आम्ही आमदाराकडे अपेक्षा करायची, आमदार खासदाराकडे अपेक्षा करतो, खासदार सरकारकडे अपेक्षा करतो. आणि प्रत्येक वेळेस म्हणजे मला तर वाटतं या रस्त्याला काही शाप आहे की काही माहित नाही, पण प्रत्येक वेळेस जो ठेकेदार भेटतो तो भिकारचोटच मिळतो. म्हणजे एवढी वाईट अवस्था या रस्त्याची की कोणी म्हणजे सरकार पैसे देते. म्हणजे माझ्याकडे मी जेवढं भांडलोय, जेवढं लिहिलंय, जेवढं लढलोय, जेवढे पुरावे सरकारकडे दिले तेवढे कोणीही दिले नसतील. म्हणजे तिथे आतापर्यंत 900 कोटी खर्च झालाय आणि आता पुन्हा 871 कोटी आलेत. म्हणजे या रस्त्याला गंधे साहेब, विरोधी पक्षात तुम्ही आहात, तुम्ही खऱ्या चांगल्या पद्धतीने आवाज उठवू शकता, तुमचा विरोधी पक्ष नेता लढू शकतो की या रस्त्याला चांदीच्या प्लेटी बसल्या असत्या, डांबर नाही तर सिमेंट कॉन्क्रीट नाही, एवढा खर्च या रस्त्यावर झालेला आहे आणि तरीही तो रस्ता होत नाही. आता याला शेवटचा पर्याय म्हणून सरकार ग्रुप तुमच्याकडनं आम्ही अपेक्षा करतो, कारण आम्ही नालायक ठरलोय. स्पष्ट सांगायचं तर आम्ही लोक किंवा समस्त राजकारणी किंवा समस्त हे आत्ताचं सरकार, मागचं सरकार हे नालायक ठरलेलं आहे या रस्त्याच्या बाबतीमध्ये. आता तुमच्यासारखी तरुणाई रस्त्यावर उतरल्याशिवाय, ठेकेदारांना धडा शिकवल्याशिवाय किंवा ज्या पद्धतीने आमचे अपघात होतात, आमची पोरं तडफडून मरतात, हातपाय तुटतात, आणि अशा वेळेस आम्ही जर शंडासारखे गप्प बसणार असू तर मात्र आम्हाला कुठल्याही रस्त्याच्या बाबतीमध्ये आवाज उठवण्याचा की बोलण्याचा अधिकार नाही. आम्हाला सळसळत्या रक्ताची तरुणाई हवी आहे, आम्हाला लढणारी, भिडणारी आणि नडणारी लोक हवी आहेत. आणि नवनीत ठाकरे तुमच्याकडनं आता फक्त आम्ही शेवटच्या अपेक्षा करू शकतो की ज्यांच्या ज्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा केल्या, ज्यांच्या ज्यांच्या बरोबर आम्ही बघितलं की हा माणूस करू शकतो. अनेक असे ग्रुप आले आणि अनेक ग्रुप गेले. आम्ही बघतो नाक्यावर बोर्ड लागतात, हा ग्रुप तो ग्रुप, पण एकच ग्रुप आतापर्यंत टिकलेला दिसतो की सरकार ग्रुप, तेच नाव राहिलंय. हे नाव जर मोठं करायचं असेल, सरकारला जे जमत नाही ते हे प्रति सरकार जर करणार असेल तर समस्त वाडा तालुकावासीय तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. फक्त हे जग जो चमत्कार करतो त्यालाच नमस्कार करतो. ज्या दिवशी तुम्ही करून दाखवाल त्या दिवशी फक्त सरकार ग्रुपमधले सदस्यच नसतील, पूर्ण तालुक्यातील राजकारणी, समाजकारणी आणि सगळी लोक तुमच्या पाठीशी असतील. कारण आम्ही आता नेतृत्व शोधतोय, आता कोण पुढे येईल, कोणाच्या पाठीशी उभं राहायचं, कोणाकडे मोठ्या अपेक्षेने पाहायचं. म्हणजे आता आमच्याकडून अपेक्षा ठेवणं गंधे साहेब म्हणजे तो लोकांचा मूर्खपणा ठरतोय की एवढ्या वर्षात ही लोक काहीही करू शकलेली नाहीत, तुम्हाला दुसरा कोणी मिळत नाही आणि म्हणून तुम्ही आम्हाला स्टेजवर बोलवता, हे आमचं भाग्य आहे. ते खरं तर आम्हाला तुम्ही स्टेजवरही बसवू नये किंवा कार्यक्रमालाही बोलवू नये अशी परिस्थिती आमची आहे. आणि म्हणून नवं नेतृत्व समोर यायला हवं आणि जुन्या नेतृत्वाने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला हवं. म्हणजे आम्ही उगीच लोकप्रतिनिधींना बोलवतो, त्यांना मान सन्मान देतो, प्रत्यक्षात जर या लोकप्रतिनिधी ठरवलं ते सगळे ठेकेदार सरळ होतील, सगळे रस्ते चांगले होतील, मात्र तसं होताना दिसत नाही. आणि म्हणून आजच्या या वाढदिवशी, एका चांगल्या दिवशी नवनीत ठाकरे तुम्हाला शुभेच्छा देताना तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतोय की फक्त सरकार ग्रुप हा आता छोट्या कामांकरता न राहता ही सगळी कामं जी सरकारची ती तुम्ही करताय. ॲम्ब्युलन्स देणे सरकारचं काम आहे, ज्या काही तुम्ही मदती करताय त्या सरकारची कामं आहेत. त्याच्या पलीकडे एक लढाऊ संघटना लढाऊ बाणाची उभारणं, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात सर्वस्व झोकून दिलं. म्हणजे शहाजीराजांचे पुत्र, एका सरदाराचे पुत्र ते असताना आयुष्यात जगायची त्यांची पूर्णतः व्यवस्था झालेली असताना पुन्हा त्यांना सरदार म्हणून नेमणूक त्यांची होणार असताना त्यांनी सगळं सोडलं आणि रयतेसाठी, स्वराज्यासाठी स्वतःला झोकून दिलं. आपणही या सरकार ग्रुपच्या माध्यमातून ही चांगली तरुणाई ही कामाला आणावी. म्हणजे मित्र फक्त माझा हा मित्र आहे सांगायला नको, खायला प्यायला नको, तर तो प्रत्यक्ष समाजाच्या कार्यामध्ये वाहून घेणारा असावा. ही सगळी मित्रमंडळी तुम्ही ज्या पद्धतीने जमा केलेली आहे, म्हणजे विविध पक्षातील लोक इथे आहेत. म्हणजे निलेश गंधे बोलतात शिवसेनेला इथे मदत करतात, आमचे निलेश भोईर म्हणतात काँग्रेसला इथे मदत करतात, आता सगळ्याच पक्षांना ते मदत करतात. आत्ताची परिस्थिती अशी आहे, सर्वपक्षीय लोक एकत्र येऊन तालुक्याच्या भल्यासाठी काहीतरी करायला हवं आणि ती अपेक्षा आम्ही आता सरकार ग्रुपकडनं व्यक्त करतोय. अगदी अंतःकरणापासून नवनीत ठाकरे मी तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि येथेच थांबतोय. धन्यवाद.